नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड, तुम्ही पाहता आमचं यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज आहे बारा जून, वार बुधवार आणि सकाळचे आठ वाजून एकवीस मिनटं झालेली आहेत. तर आजचा आपण हवामान अंदाज बघणार आहोत. आज राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता असेल, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, आज सकाळी बघितलं तर आज सकाळी तुम्हाला या ठिकाणी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर, सोलापूरमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. सोलापूरमध्ये तुम्ही पाहू शकता अतिमुसळधार पावसाची शक्यता असेल. त्यामध्ये तुम्हाला अतिमहापूर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पंढरपूर असेल, जत असेल या भागामध्ये तुम्हाला अतिमुसळधार पावसाची शक्यता असेल. अक्कलकोट असेल या भागामध्ये तुम्हाला जास्त पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर विदर्भामधील जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे, मात्र तो पाऊस दुपारनंतर असेल आणि सकाळी जास्त पाऊस तुम्हाला सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर, पेठ या भागामध्ये तुम्हाला जास्त पाहायला मिळतील. त्यानंतर इंदापूर, बारामती, जेजुरी या भागामध्ये, पुणे असेल या भागामध्ये सुद्धा तुम्हाला सकाळी पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर अहमदनगर या भागामध्ये सुद्धा, श्रीरामपूर या भागामध्ये सुद्धा तुम्हाला सकाळी सकाळी तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असेल. विदर्भामध्ये सुद्धा तुम्हाला दुपारनंतर पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. दुपारनंतर तुम्हाला कोकण किनारपट्टीकडील जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला पाऊस पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रामधील जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर जास्त पाऊस जे असेल ते असेल परभणी, नांदेड, हिंगोली या तीन जिल्ह्यामध्ये तुम्हाला जास्त पाऊस जे आहे तुम्हाला संध्याकाळी, रात्री, मध्यरात्री तुम्हाला आज पाहायला मिळेल. त्यानंतर कोकण किनारपट्टीकडील जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला पाऊस पाहायला मिळेल. विदर्भामध्ये सुद्धा तुम्हाला जे आहेत दुपारनंतर पाऊस पाहायला मिळणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. दुपारनंतर तुम्हाला नागपूर असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल, गडचिरोली या भागामध्ये तुम्हाला जास्त पाऊस गडचिरोली जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता असेल. तर अशा प्रकारे बघितलं तर आजचा आपला हवामान अंदाज होता. अंदाज कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथे थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.